प्रज्वलन झालेलं आहे. आता कार्यक्रमाचे अध्यक्ष सूचना श्री विनायक अण्णा कोते पाटील यांनी अध्यक्ष सूचना मांडायची. मी विनायक अण्णा कोते यांना विनंती करतो की आपण अध्यक्ष सूचना मांडावी.
होत असलेला नाविन्यपूर्ण कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माजी खासदार सुजयदादा विखे पाटील.
शिर्डी विविध कार्यकारी सोसायटीच्या गोडाऊन एक हजार टन या क्षमतेचा गोडाऊनचा शुभारंभ आज या ठिकाणी संपन्न होत आहे. तरी दिनांक आज चार आठ दोन हजार पंचवीस रोजी केंद्र शासनाचे जगातील सर्वात मोठी धान्य साठवणूक योजना अंतर्गत संस्थेचे एक हजार मेट्रिक टन क्षमतेचे गोडाऊन भूमिपूजन सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते झाले आहे. सदर योजनेअंतर्गत अहमदनगर जिल्ह्यातील प्रकल्पाचा हा पहिला प्रयोग आहे आणि सहकारी संस्थेचे सक्षमीकरण ही योजना राबवली जात आहे. या या यासाठी शासनाकडून तेहतीस टक्के सबसिडी देण्याचे व एक टक्का व्याजाने कर्ज उपलब्ध करून दिलेले आहे.
यामुळे शिर्डी परिसरातील शेतकरी वर्गात मोठ्या प्रमाणात लाभ मिळेल. गो गोदामाचे उपलब्धतेने शेतकरी व सभासद यांना मालमत्ता योजना, धान्य साठवणूक, रासायनिक खते आणि कृषी माल प्रक्रिया उपयोग व इतर सुविधा पुरवण्यात सुबलता सुबलता येईल नाफेड तर्फे करण्यात येणार आहे. तसेच नाफेड मार्फत शासकीय हमी भाव खरेदी केंद्र म्हणून देखील सध्या काम करण्यात आहे. तसेच अन्न पुरवठा अन्न पुरवठा योजना गोदाम भाडे तत्वावर देखील देण्याची सुविधा आहे. मला एकच दादांनी विनंती, ह्या कार्यक्रमासाठी दादांनी आम्हाला पूर्णपणे सहकार्य केलेलं आहे आणि यापुढे करणार आहे. आणि हे जे काम आहे आपण आपल्या सर्व सहकारी संचालक मंडळ व सर्व सहकार्याच्या वतीने आपण हे काम पूर्ण करू ही माझी विनंती.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले लाडके नेते माजी खासदार सुजयदादा विखे पाटील, त्याचप्रमाणे जिल्हा बँकेचे मॅनेजर साहेब, मुख्य कार्यकारी म्हणावं लागेल वरते साहेब, तसेच बी डी ओ साहेब, सी ओ साहेब आणि ह्या संस्थेचे चेअरमन आणि त्यांचे सर्व सहकारी, त्याचप्रमाणे व्यासपीठावर बसले सर्व मान्यवर, या ठिकाणी हा कार्यक्रम जवळजवळ ही जागा घेऊन मला वाटतं तीन एक चार वर्ष झाली असतील, ती तशीच पडून होती आणि या ठिकाणी हा निर्णय घेऊन हे गोडाऊन बांधण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे त्याचं जर सुनियोजन झालं तर चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी शेतकऱ्यांना त्याचा फायदा होऊ शकणार आहे. आणि त्यासाठी मी एकच विनंती करेल की संस्थेला वारंवार अध्यक्ष बदलण्यापेक्षा वारंवार जर अध्यक्ष दिले तर संस्थेचा विकास होत असतो, नाहीतर मग काय होतं, थोडंसं जो माणूस सुचवतो, जो करतो तो निवडून जातो आणि त्याचं श्रेय दुसऱ्याला मिळत असतं. तर त्या दृष्टिकोनातून याची वाटचाल व्हावी. आणि आता त्यांनी माझ्याशी चर्चा केली की या ठिकाणी जुनी बिल्डिंग झालेली आहे, ती खरोखरच आता मोडगळ झालेली बिल्डिंग आहे. ही सुद्धा आपण या ठिकाणी डिमॉलिश करून या ठिकाणी जर चांगला कॉम्प्लेक्स केला तर अतिशय चांगली गोष्ट होणार आहे. तर याच्या ज्या काही तांत्रिक अडचणी असतील तर त्यांनी नेते या नात्याने सोडवल्या पाहिजेत आणि त्यासाठी पुढाकार घेऊन हे काम करावं अशी या ठिकाणी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सुजयदादा, हा जो कार्यक्रम आहे तो जागतिक महागोडाऊन या योजनेअंतर्गत आपल्या सोसायटीने घेतलेला असून आणि सोसायटीला हे गोडाऊन नाबार्डमार्फत मंजूरही झालेलं आहे. तसेच बँकेने त्यांना कर्ज मंजूर केलेलं आहे. खरं तर या सोसायटीजवळ एक आदर्श सोसायटी आहे आणि चांगली सोसायटी आहे आणि या या सोसायटीने अशा प्रकारचा उपक्रम घेणं म्हणजे सभासद, संचालक मंडळ यांच्या फायद्याचं जे ठरणार आहे. कारण की सभासदांचा माल असेल, शेतकऱ्यांचा माल असेल, तो साठवणुकीसाठी या गोडाऊनचा निश्चितच उपयोग होणार आहे आणि त्यामुळे सभासदांचा फायदा होणार आहे, सभासदांना त्याचा लाभ मिळणार आहे. तर हे गोडाऊन आहे, हे गोडाऊन शक्यतो माझ्या माहितीप्रमाणे सहा एक महिन्यात हे तयार होणार आहे आणि लवकरात लवकर जेवढं तयार होईल तेवढं आपल्याला त्याचा जास्त फायदा होईल. आणि ज्या प्रमाणात तुम्हाला सबसिडी मंजूर झालेली आहे किंवा एक टक्क्याने जसं म्हणतोय आपण की चार टक्क्यांनी आपल्याला व्याज दर बँकेने मंजूर केलेलं आहे, त्याच्यापैकी तीन टक्के आपल्याला सबसिडी मिळणार आहे शासनाकडनं आणि ही सबसिडी आपल्याला शासनामार्फत बँके थ्रू सगळी येणार आहे. त्यामुळे त्याला आपल्याला निश्चितच त्याचा फायदा आहे. आणि वेळेत जर परतफेड झाली तर आपल्याला हे फक्त एक टक्क्याने, जसं आता चेअरमन साहेबांनी तुमच्या सांगितलं आहे की एक टक्क्याने आपल्याला हे व्याज मंजूर झालेलं आहे, पण चार टक्क्याने असून तीन टक्क्याची आपल्याला ही सबसिडी आहे. एक्क्याण्णव लाख रुपये आपण या गोडाऊनला आपण बँकेमार्फत मंजूर केलेले आहे. आणि या बँकेला आपण मोठ्या प्रमाणात जिल्हा बँकेमार्फत शेतकऱ्यांनाही कर्ज पुरवठा करतो. परंतु शिर्डी सोसायटीची परिस्थिती अशी झाली की जमीन कमी झाली आता आणि अर्बन भाग जास्त असल्यामुळे पीक कर्ज हे कमी प्रमाणात आपलं या सोसायटीमार्फत होते. पण माझं मत असं आहे की जसं दादा मगाशी म्हणत होते की ही बिल्डिंग जी आता इथे मोठा जर कॉम्प्लेक्स तयार केला तर निश्चितच आपल्याला त्याचा सोसायटीला जास्त फायदा होईल असं मला वाटतंय. आणि जी बँकेला मदत करता येईल त्यासाठी ही नक्की बँक मदत करेल. आणि आपण जे आता सोसायटी गेले कित्येक वर्ष नफ्यात आहे, शिर्डीसारखी सोसायटी ही कित्येक वर्षाचं नफ्यात असून अवर्गामध्ये आहे आणि बँकेचंही नेहमी सहकार्य मोठ्या प्रमाणात डिपॉझिट या शिर्डीमध्ये बँकेमध्ये, बँक सुद्धा इथेच आपल्या सोसायटीमध्ये होते, परंतु अपुरी जागा पडत असल्यामुळं आम्ही शिफ्ट तिकडे गेली, स्वतःची जागाही बँकेने घेतलेली आणि बँक आणि सोसायटी एक एकमेकाचं नातं संबंध आहे ते एकदम म्हणजे अगदी म्हणतो घट्ट, आपल्या भावंदकीचं नसून घट्ट फैफेलीचं नातं आहे आपल्याला, भावंदकीचं नातं नाही आपले. तर अशा प्रकारे आपण जो चांगला उपक्रम घेतला या उपक्रमाला मी शुभेच्छा देतो आणि लवकरात लवकर तो पूर्ण व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो.
मान्यगण विखे पाटील साहेब, त्याच्यानंतर जिल्हा बँकेचे एम डी साहेब वरपे साहेब आणि इतर मान्यवर, हा जो मी थोडंसं एन सी सी एफ ही जी संस्था आहे भारत सरकारची, नॅशनल कोऑपरेटिव्ह कंझ्युमर फेडरेशन, त्या संस्थेमार्फत हा जो प्रोजेक्ट आहे world largest grain storage scheme, ही जगातली सर्वात मोठी धान्य साठवणूक योजना, तर याच्यामध्ये सहकार मिनिस्ट्री ऑफ कोऑपरेशनचा जो विजन आहे की भारत देशामध्ये सध्या जी अन्नधान्य साठवणुकीचा जो तुटवडा आहे, तर तो तुटवडा फुलफिल करणं आणि त्याच्यासाठी मेन माध्यम जे आहे हे विविध कार्यकारी सोसायट्या ज्या आहेत, primary agriculture cooperative credit society यांच्या माध्यमातून हा प्रकल्प रागव राबवण्यात येतोय. तर हा बऱ्याच काही जिल्ह्यामध्ये किंवा काही राज्यांमध्ये ऑलरेडी चालू झाला आहे आणि फॉर्च्युनेटली म्हणजे मला वाटतं सेकंड फेजमध्ये शिर्डी ही जी संस्था आहे, कदाचित मला वाटतं तुमचा नंबर पहिलाच नंबर आहे पुणे विभागात शिर्डी ही जी संस्था आहे. आणि याच्यात जसं वरपे साहेबांनी सांगितलं की तेहतीस टक्के सबसिडी आहे, त्याच्यानंतर इंटरेस्ट सबव्हेन्शन स्कीम वगैरे एक टक्का आहे. आणि सगळ्यात महत्वाचं जो विषय आहे की एन सी सी एफ ही जी संस्था आहे ही हे गोडाऊन सात वर्ष भाडेतत्वावर घेणार आहे. म्हणजे सात वर्ष या गोडाऊन मध्ये एन सी सी एफ स्वतः बिझनेसची गॅरंटी देणार आहे, जेणेकरून त्या गोडाऊन मध्ये म्हणजे थोडक्यात सात वर्षामध्ये गोडाऊनचं ब्रेक इव्हन जे म्हणतो आपण की पूर्ण त्याचा ब्रेक इव्हन येऊन जाणार. आणि याच्यानंतर ह्या ज्या विविध कार्यकारी सोसायटी आहेत आपल्या जेवढ्या, तर यांना महाराष्ट्र शासनाची किंवा केंद्र सरकारची जी खरेदी योजना आहे, मिनिमम सपोर्ट म्हणजे आपण जे किमान आधारभूत किमतीवर जे काही सपोर्ट स्कीम आहे, तर त्या स्कीममध्ये पण तुमच्या सोसायटीला वर्ग करून तुमच्या सर्व शेतकऱ्यांना एम एस पी वर जो काही हे शेतकऱ्याच्या अकाउंटला पैसे जमा होतात, तर ते पण ती पण एक स्कीम जी आहे पी एस एस स्कीम ज्याला म्हणतो आपण, त्याच्यामध्ये तुमची संस्था ऑटोमॅटिकली वर्ग होईल, म्हणजे जेणेकरून संस्थेला आर्थिक लाभ कसा होईल हा मेन उद्देश राहील. तर सर्व संस्थांनी लाभ घ्यावा आणि वरपे साहेबांना रिक्वेस्ट राहील आमची की अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आम्ही बरेच काही पॅक्स आयडेंटिफाय केले आहे, तर आता शिर्डी तर फॉर्च्युनेटली शिर्डी नंबर फर्स्ट आलं बा आपले, आणि याच्यानंतर बाकीच्या पण संस्थेला लवकरात लवकर प्राधान्य देऊन काम व्हावं ही आपल्याच विनंती राहील. सर, शिर्डी संस्था तर नंबर वन आहे, तुमचे सचिव साहेबांचं सहकार्य. तर एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. धन्यवाद सर, धन्यवाद.
खुशखबर खुशखबर, साईंच्या नगरीत भव्य तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृती देखावा साकारणार. सालाबाद प्रमाणे समर्थ प्रतिष्ठान आयोजित गणेशोत्सव दोन हजार पंचवीस वर्ष अठरावे. गणेश भक्तांसाठी दरवर्षी नवनवीन भव्य धार्मिक देखावे सादर करत आले असून यावर्षी गणेशोत्सव काळात हुबेहूब भव्य तिरुपती बालाजी देखावा साकारण्यात येत असून गणेश भक्तांना लवकरच तिरुपती बालाजी दर्शनाचा लाभ मिळणार आहे. ठिकाण साईश चौक, पिंपळवाडी रोड. आयोजक समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी शहर. खुशखबर खुशखबर खुशखबर, साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या दोनशे फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.